मराठवाड्यातील पहिल्या BI fun पार्कचा शुक्रवारी वसमतला शुभारंभ संपन्न झाला. वसमत येथे सर्व प्रकारचे क्रीडा गेम, मनोरंजन, रेस्टॉरंट, गार्डन आदी सर्व सोयीसुविधा एकाच छताखाली उपलब्ध होत असलेल्या मराठवाड्यातील पहिल्या BI fun पार्कचा भव्य शुभारंभ वसमतला शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. BI builders and डेव्हलपर्सद्वारे परभणी रोड, वसमत येथे जवळपास 17 एकर परिसरात उभारण्यात आलेल्या तिरुपती नगर येथे हा भव्य पार्क उभारण्यात आला असून यात लहान मुले, युवा तरुणसह ज्येष्ठ नागरिकांच्या आवडीचे इनडोअर व आउटडोअर गेम, क्रिकेट व football turf, swimming pool, arcade game, baby pool, cafe व restaurant, birthday celebration, kiddie ride, rain dance, भव्य गार्डन उपलब्ध राहणार आहे. BI builders and developers व्यवस्थापक शेख जलील शेख इस्माईल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रकारचे क्रीडा गेम, मनोरंजन, रेस्टॉरंटची उत्तम व्यवस्था या पार्कमध्ये करण्यात आली आहे. या उद्घाटन शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहण्याचे आवाहन हिंगोलीचे माननीय नगराध्यक्ष हाजी शेख इस्माईल, माननीय उपनगराध्यक्ष हिंगोली शेख निहाल भैया, BI builders and developers Shaikh Jaleel यांनी केले आहे. Pratishodh न्यूजकरिता बालाजी पोले, हिंगोली.